yawal तालुक्यातील पश्चिम भागात डांभुर्णी शेत शिवारात दिनांक सहा may मंगळवार रोजी रात्री झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे केळी पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. केळीचे संपूर्ण क्षेत्र जमीनदोस्त झाले असून या भागात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या आदेशावरून प्रांताधिकारी तसेच चोपडा आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे, तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या वतीने पाहणी करून पंचनाम्याच्या सूचना करण्यात आल्या आहे. या भागात बुधवार दिनांक सात may रोजी दुपारी बारा वाजेपासून पंचनाम्याला सुरुवात झाली आहे. yawal तालुक्यात वादळी वाऱ्यासह मंगळवारी सायंकाळी पाऊस झाला. हा पाऊस yawal तालुक्यातील पश्चिम भागात मोठ्या वेगात पडला, त्यातच वादळी वारा देखील प्रचंड होता. यामध्ये डांभुर्णीसह परिसरातील केळीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तेव्हा नुकसान झालेल्या या भागामध्ये जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर जिल्हाधिकारी अंकुश पिनाटे, faijpur विभागाचे प्रांताधिकारी बबनराव काकडे, तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, त्याचप्रमाणे चोपडा आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी या भागात पाहणी करून पंचनाम्याच्या सूचना केल्या आहेत. या भागात तातडीने पंचनामे केले जावेत अशा सूचना आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी देखील केल्या आहेत. वादळी वाऱ्या व पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेला आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेजरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faijpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए. Thank you.
हे साफ करता करता किती पैसे लागतील तर काय लागतील सांगता नाही.
हे वज आहे ना,
हे आहे ना, हे उचलताना ना शेत तयार करताना सत्तर ऐंशी हजार रुपये लागतील डायरेक्ट.
नळ्यामुळे हे उचला ट्रॅक्टर वगैरे जेसीबी बी लावणार नाही, नाही तर मग ते हे जे नळ्या आहे आणि पाईप ना फुटून जाते.
ते सगळं सगळं नुकसान होतं.
आणि
इलेक्ट्रिक खांब पडलेले आहेत.
जोरात होतो ना, एकदम अचानक वादळ आलं ना. आणि ते यांनी सांगितलेलं होतं आपले पंजाब
पंजाब.
ते सर्व घेऊन या, म्हणजे भरकट पंचनामे होतील तुमचे.
हो.
हा? चला चालतंय, आता मी त्या ठिकाणी
पूर्ण साफच झाले.
सगळीकडे झालंय. किती होता बा?
आबा भाऊ कितले हजार पडत आहे? किती हजार आबा? चार हजार, चार हजार.
तिकडे पण आहे ना, तिकडे पण आहे.
तिकडे पण तसं जनरल झाला अण्णा साहेब.
त्यामुळे पुन्हा रोप आहे पूर्ण.
रोप लायलाय.
पंचनामे करा. मला हे बघा, आता आपण नुसतं बघतोय, होणार तर सर्वांचं आहे, एक एक सुटणार नाही. सुटलं तर तुम्ही मला सांगा ना, मी बसलेलो आहे ना. हा?
साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तलाठी, कृषी अधिकारी, पोलीस पाटील, कोतवाल हे समन्वयाचं काम आहे.
तसं आपण याद्या सुद्धा लावू, कोणाचं राहिलं असेल तर.
पूर्ण गावाच्या इथे आपण हेक्टर वाईज आपल्या याद्या लागून जातील. आता शासनाच्या नियमाप्रमाणे जे असेल ते शंभर टक्के आपल्याला भेटणार आहे, ते काही सांगायची गरजच नाही. आणि आम्ही एवढ्या सकाळी अधिकारी वर्ग घेऊन फिरतोय तर सहज नाही फिरत आहे, काय गंमत जम्मत म्हणून नाही फिरत आहे. आपल्या लोकांचं नुकसान झालंय. हो, काल दुपारपासूनच चालू आहे आमचं. जसं वादळ झाला ना, पाच सहा वाजेपासून आमचं कंटिन्यू चालू आहे. यांच्याशी संपर्क, कलेक्टर महोदयांशी बोलणं आलं, पालकमंत्र्यांशी बोलणं झालं.
फक्त हे ज्यांनी काळजी असेल ना.
काळजी ते जास्त झालेलं आहे. तर त्यांचे सर्व पंचनामे व्यवस्थित करून घ्या आणि पंचनाम्याची कॉपी लावून ग्रामपंचायतच्या डिस्प्ले आधी करतात, परत याच्यावरती हे जाऊ पेटवायला लावा बाबा, ज्यांचे पंचनामे झाले त्यांची यादी लावली.
आमदार साहेब म्हणजे
हो हो.
आपलं नाव आहे की नाही बघून घ्या, नसेल तर बुवा परत आपण सांगा.
कॉन्टॅक्ट करा.
कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट नंबर तुमचा टाकून देऊ,
हा हा बरं चालेल.
येस येस.
राहू द्या, राहू द्या.
कृषी अधिकाऱ्यांचा टाकून
हो.
हा, मी सांगतो ना.
कृषी अधिकारी पण आले.
कृषी अधिकारी कोण? हां साहेब, जरा तुम्ही शेतकऱ्यांना काय काय लागतं व्यवस्थित समजून सांगा आणि वरती पहिले इन्फॉर्म करा.
हो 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 ना हो ना दिसतो आहे ना, दिसतो, काही विषय नाही.
नुकसान जे झाले शेतकऱ्यांकडे तुमचे जे जातील ना कृषी अधिकारी, कृषी सेवक आणि तलाठी मॅडम, त्यांना एक सांगा की बुवा तुम्ही कंप्लेंट पहिले करा, यांचा इन्शुरन्स असेल
आणि ते काय होतं ते.
हो सर, इंटिमेशन द्यायला लावले.
ते बहात्तर तासाच्या आत ते इंटिमेशन दिलं पाहिजे, तर ते एक करायला लावा.
बर.
आणि सेकंड यांचं बाकीचे ते ॲग्रिस्टिक डिजिटल ते ह्या आहे की नाही ते चेक करून घेणे, ते टाकून द्या.
हां हां. हो हो. ई पीक पाणी वगैरे त्याच्यात आपलं, हा पीक पाणी आहे तर ते करून घेऊ.
हे पीक पाणी काय होईल तर गडबड नको.
हा, नाही, संपूर्ण वर्षाचं ओपन असेल, आपण त्याच्यात करून घेऊ.
हा मग तेच सांगतो ना, नसला आणि मग आपण अपेक्षा त्यांची असते आणि मग पंचनामा झाला नाही बुवा मला भेटलं नाही असं नको तर.
हा हा. नाही नाही नाही, ते पॅरलल करू, तलाठी आणि कृषी कृषी सेवकांना सांगून ज्यांचे नसतील पीक पाणी लावून पण घेतो आम्ही.
हा आणि कोणाचं सुटणार नाही त्याची काळजी, एकही सुटता कामा नये.
हो. Yes yes.
आणि कोणी ज्याचं नसेल नुकसान तो म्हणेल माझं करा, त्याचं करू नका, मग ती काय सवय लागून जाते.
हो. सवय लागते. हो हो हो.
उगाचच कोण.
प्रशासनाला आणि काय परिस्थिती.
अतिशय वाईट असा हा वादळ होता असं म्हणावं लागेल. काल अचानक जोरदार वादळ आलं, त्या वादळामध्ये आमच्या शेतकरी बांधवांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. पूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला, महाराष्ट्राचा जर विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास ह्या वादळाने हिसकावून घेतलेला आहे. चोपडा तालुक्याचा जर विचार कराल तर आमचा हे जे आडाव सर्कल आहे, या सर्कलमध्ये जास्त प्रमाणामध्ये वादळ होतं आणि केळीच्या बागा या परिसरामध्ये जास्त आहे. जवळपास पन्नास टक्के केळीच्या बागा ज्या कटायला आलेल्या होत्या की एक महिनाभरामध्ये त्यांची केळी जी होती ती निघणार नव्हती, त्या केळीच्या बागा आज पन्नास टक्के भुईसपाट झालेले आहेत. दुर्दैव आहे आमच्या शेतकरी बांधव राब राब राबतो, पाव कष्ट करतो खूप आणि आता तोंडाशी घास येतो निसर्ग अशा पद्धतीने हिरावून घेतो. त्याचप्रमाणे पपई असतील, बाजरी असेल, याचंही नुकसान झालेलं आहे. रस्त्याने खूप झाडं पडली, विजेचे खांब पडलेत. या साऱ्या यंत्रणेला काल जेव्हापासून पाऊस चालू झाला, वादळ सुरू झालं तेव्हापासून सूचना दिलेल्या आहेत. तहसीलदार महोदय थोरात साहेबांशी बोलणं झालं, थोरात साहेब आज सकाळपासून माझ्याबरोबर आहेत. प्रांत पोटोले साहेब जे हे सुद्धा सकाळपासून बरोबर आहे आणि सर्वीकडे पंचनामे करतात. कृषी अधिकारी आहेत, बी डी ओ साहेब आहेत, कलेक्टर महोदयांशी काल बोलणं झालेलं होतं आणि आदरणीय पालकमंत्री महोदयांनी कालच सूचना दिल्या होत्या की जिथे ते नुकसान झालंय त्या संपूर्ण नुकसानीचे पंचनामे करावे. मी शेतकऱ्यांना या माध्यमातून विनंती करणार आहे, आपल्या प्रत्येकाच्या शेताचा पंचनामा होणार, ज्यांचं नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाई महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय ajitdada, आपल्या जिल्ह्याचे तिघ मंत्री मग गुलाबरावजी पाटील असतील, गिरीशभाऊ महाजन असतील, सावकारे साहेब असेल, या साऱ्यांच्या मा माध्यमातून आपण जास्तीत जास्त मदत कशी भेटेल यासाठी प्रयत्न करणार आहोत. फक्त शेतकरी बांधवांना हीच विनंती करणार आहे की आपण पंचनामा करण्यासाठी कृषीचे अधिकारी असतील, तहसीलचे अधिकारी असतील यांना मदत करा. बहात्तर तासाच्या आतमध्ये आपण विमा कंपनी ज्यांनी विमा काढला असेल त्यांनी विमा कंपनीकडे आपली कंप्लेंट करायची, नुकसानाचे पंचनामे करत असताना फोटो लोड करायचे, ते लोड करून त्यांना टाकायचे. मी कलेक्टर महोदयांनाही विनंती करेल की आपण या विमा कंपनीवाल्यांना सूचना करा, कारण मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असल्यामुळे पंचनामे करायला एखाद्या वेळ वेळ लागेल किंवा काही वेळेला लाईट नसल्यामुळे ऑनलाईन करताना अडचणी येतील, लिंक भेटत नाहीत, काही वेळेला ती लिंक बंद पाडली जाते. या साऱ्या गोष्टींचा विचार करून मी मंत्री महोदयांना, कृषी मंत्री महोदय कोकाटे साहेबांनाही फोन करून सांगेल की आपण आमच्या या तालुक्यात जे नुकसान झाले यासाठी शेतकऱ्यांना मदतीसाठी आपण जे जे करता येईल सहकार्य ते करा. तहसीलचे अधिकारी तहसीलदार थोरात साहेबांनी त्यांना सांगितले, कृषीचे अधिकारी गावामध्ये पंचनामा झाल्यानंतर ग्रामपंचायतच्या कार्यालयावरती ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याची यादी लावण्यासाठी सांगण्यात आले, सूचना दिल्या. ती यादी लावल्यानंतर जर चुकून एखाद्या शेतकऱ्याचं नाव त्याच्यात नसेल तर त्या शेतकऱ्याने तातडीने मला किंवा आदरणीय तहसीलदार महोदयांना फोन करायचा, मी ते लागलीच पंचनामा करून ते नाव समाविष्ट करून घेईल. पण कोणी दोघं जर कारण नसताना त्याचं काही नुकसान झालं नाही अशा व्यक्तीने मात्र आमच्या या अधिकाऱ्यांना त्रास न देता मदत करावी ही विनंती आपल्या माध्यमातून करा. नुकसान खूप झालेलं आहे, नुकसान भरून निघू शकत नाही, पण शेतकरी बांधवांना विनंती करेल की आपण खचून न जाता शेवटी हा निसर्गाचा मारा आहे, याला आपण नेहमीच सहन करतो, थोडंसं आपलं मन खंबीर ठेवावं ही विनंती या माध्यमातून.